सगळे जेवण करून घरी जायला निघाले. तन्वी सगळ्यांशी गप्पा मारत होती अर्जुनला सोडून. तिच्या गोष्टी ऐकत कधी ते घरी पोहोचले त्यांना सुद्धा कळले नाही. त्यांना घरी यायला उशीरच झाला होता कारण रस्त्याने त्यांना खूपच ट्रॅफिक लागली होती. मेघनाताईंनी घरी शांताबाईंना फोन करून आधीच सांगितले होते जेवण तयार करून ठेव म्हणून. शांताबाईंनी सगळं जेवण तयार करून ठेवले होते. हे सगळे घरी पोहोचले, फ्रेश झाले आणि जेवायला बसले. प्रवास करून चांगलेच दमले होते त्यामुळे पोट भरून जेवण करतात. जेवण झाल्यानंतर अर्जुनने कुणाला तरी फोन केला आणि तो बाहेर गार्डनमध्ये जाऊन बोलत होता. तन्वीने फुल जेवण केल्यामुळे तिला खूपच झोप येत होती. ती आई आणि आऊंना भेटून रूममध्ये निघून गेली. रूममध्ये येताच नजर रूममध्ये फिरवली तर तिचे पती परमेश्वर आत नव्हते. ते बघून तिने किल्लर स्माईल केली आणि बेडवर अंग टाकून झोपली. त्या सॉफ्ट सॉफ्ट बेडवर तिला खूपच भारी वाटत होतं. आज सकाळी लवकर पण उठली होती आणि बराच प्रवास झाल्यामुळे तिला पडल्या पडल्या झोप लागली. अर्जुनचे बोलणे झाले आणि तो रूममध्ये जायला निघाला. आत येताच त्याचे लक्ष बेडवर झोपलेल्या तन्वीकडे जाते. तिला असे आरामात झोपलेले बघून अर्जुनला तिचा खूप राग येतो. त्याच्याच रूममध्ये त्याला बेडवर झोपायला मिळत नसल्यामुळे त्याची खूप चिडचिड होत होती. तो एक नजर सोफ्यावर टाकतो आणि त्याच्या कपाळावर आठा पडतात, कारण त्याला त्या सोफ्यावर अजिबात झोपता येत नव्हते. पण तो मनात विचार करतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन बाहेर आल्यावर पिलो घेऊन तन्वीच्या शेजारी आडवा होतो. आता तीन चार दिवसानंतर बेडवर झोपल्यामुळे त्याला खूप बरे वाटत होते. त्याला पण पडल्या पडल्या झोप लागून जाते. अचानक एक ते दीड तासाने त्याच्या तोंडावर काहीतरी असल्याचा भास त्याला होत असतो आणि तो डोळे उघडून पाहतो तर तन्वीचे केस त्याच्या चेहऱ्यावर असतात. तो एका हाताने ते केस बाजूला करतो तोच त्याचे लक्ष तन्वीकडे जाते. ती त्याच्या खूपच जवळ झोपली होती. तिचा एक हात त्याच्या पोटावर होता तर तिचे डोके त्याच्या शोल्डरवर होते. तिने झोपमध्ये त्याला असे पकडून ठेवले होते की तो पळून जाऊ नये. अर्जुनने त्रासिक भाव चेहऱ्यावर आणत, ही पोरगी जागी असताना पण शांत राहू देत नाही आणि रात्री झोपमध्ये पण शांत झोपू देत नाही. देवा का तू हिला माझ्या पदरात टाकलीस? देवा हिच्यामुळे आता मी काय बोलतोय माझे मलाच भान नाहीये. तो कसातरी बाजूला करतो तिला आणि तिच्याकडे पाठ करून झोपतो. तोच काही तासाने पुन्हा तन्वीचे हातपाय त्याच्या अंगावर असतात. अर्जुन झोपमध्ये पण वैतागला होता. तो तिला रागाने ढकलून देतो आणि त्याची पिलो घेऊन खाली अंथरूण टाकून खाली झोपतो. त्याला झोपून काही तासच होता की पुन्हा मॅडमचा अलार्म वाजतो. ओय गुड मॉर्निंग, उठ ना, उठ ना यार, बराच वेळ झाला अलार्म वाजत असतो. पण कुंभकर्णाची बहीण निवांत हातपाय पसरून झोपल्या होत्या. पण इकडे अर्जुनची मात्र चांगली झोपमोड झाली होती. थांब हिला तर बघतोच मी.
आणि तो तिच्याजवळ जाऊन मोबाईल हातात घेऊन तिच्या कानाजवळ पकडतो. त्याच्या आवाजाने तन्वी झोपमध्ये चुळबुळ करते पण उठत नाही. अर्जुन बराच वेळ मोबाईल तसाच पकडून उभा असतो आणि झोपमध्ये तन्वीच्या चेहऱ्यावर त्रासिक भाव येतात आणि ती अलार्म बंद करण्यासाठी हात मोबाईलकडे नेते आणि मोबाईलच्या ऐवजी अर्जुनचा हात पकडते आणि मोबाईल हातात घेतल्यासारखा त्याला जवळ ओढते. मॅडम एवढ्या झोपमध्ये असतात की आपण मोबाईलच्या ऐवजी अर्जुनचा हात पकडून त्याला जवळ ओढले आहे हे तिच्या लक्षात येत नाही. अर्जुन बेसावध असल्यामुळे तो पण तिच्या अंगावर पडतो. तन्वी तर झोपमध्ये होती पण तो मात्र पूर्ण भानावर होता. ती तर शांत झोपली होती पण अर्जुन मात्र तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत होता, कारण झोपमध्ये ती खूपच क्यूट दिसत होती. अर्जुन तर काही वेळ तिलाच पाहण्यात हरवतो. तिच्या चेहऱ्यावर तिचे काही केस आले होते. ते केस अर्जुन हळूच बाजूला करतो आणि तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. तोच तन्वी तिचा चेहरा फिरवते. पण तिला माहितीच नव्हते की अर्जुन तिच्या एवढ्या जवळ आहे म्हणून. आणि अचानक चेहरा फिरवल्यामुळे तन्वीच्या ओठांचा स्पर्श अर्जुनच्या गालावर होतो. तिच्या ओठांचा स्पर्श होताच अर्जुन मात्र शॉक होतो. पण तन्वी तर गाढ झोपेत असल्यामुळे तिला कळत नाही, पण अर्जुन मात्र चांगलाच भानावर येतो आणि तिच्या ओठांचा स्पर्श जिथे होतो त्या गालावरून हात फिरवतो. तो अजून पण शॉकमध्ये असतो, कारण ते एवढ्या अचानक घडते की आधी अर्जुनला पण कळत नाही. पण त्याला कळताच तो चांगला भानावर येतो आणि उठून नीट बसतो तिच्याकडे पाहत. मॅडम झोपमध्ये काय काय करता याचे भानसुद्धा राहत नसेल. तो अजून पण त्याच्या गालावर हात लावत बोलत असतो. ही जर अशी रोज रोज झोपमध्ये मला त्रास देत राहिली तर माझे कसे होईल? नाही नाही, माझी रूम आहे, मला तिला सांगायलाच पाहिजे. तन्वी तू उठ, मग मी बघतो तुला. स्वतः अशी मस्त पसरून झोपते पण माझ्या झोपेचं काय? किती अवघडून झोपलेला असतो मी त्या सोफ्यावर. आता बस झाले, तू उठ मग बघतो तुला. मी काय इथे एकटाच बडबड करत टाइमपास करतोय? मॅडम तर झोपले आहे निवांत. माझे बोलणे ऐकून थोडी ना जाग येणार आहे तिला. छ्या, सकाळी सकाळी हिच्याकडे बघून मला माझा दिवस वाया नाही घालवायचा. आणि या लग्नाच्या गडबडीत व्यायाम झालाच नाहीये. आज लवकर उठलो आहे तर रोजप्रमाणे व्यायाम करतो. आणि तो त्याचं काम करायला निघून जातो. व्यायाम करून अर्धा पाऊण तासाने तो रूममध्ये येतो. पाहतो तर तन्वी मॅडम अजून पण हातपाय पसरून झोपलेल्या त्याला दिसतात. ही मुलगी कधीच लवकर उठत नाही का? किती वेळ झाला तरी झोपलेली आहे. अवघड आहे बाबा. आणि तो त्याचा आवरायला निघून जातो. बाथरूमच्या दरवाजाच्या आवाजाने तिला जाग येते. ती मस्त आळस देऊन उठली पण डोळे उघडताच अर्जुनची रूम बघून जशी नजरेस पडली तशी ती खळबळून जागी झाली. तन्वी, तू सकाळी उठताना हे कसं विसरतेस की तुझे लग्न झाले आहे म्हणून? ती मोबाईल हातात घेते आणि पाहते तर साडेसात वाजलेले असतात. ती कपाळाला हात लावत, तन्वी, आई आणि आजीने सांगितले होते साडेसहा वाजता उठायचे.
तू चक्क एक तास लेट आहे. पण मी तर अलार्म लावला होता, मग वाजला कसा नाही? जाऊ दे, आता बोलण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा मी माझं आवरते आणि खाली जाऊन आईंना मदत करते. ती बेडवरून खाली उतरली आणि बाथरूमजवळ गेली. बाथरूमचा दरवाजा आतून बंद होता. कदाचित हे मध्ये असतील. तन्वी दरवाजाला टकटक करून अर्जुनला आवाज देत होती. अर्जुनचं मात्र आतमध्ये आरामात चालू होतं. काय झाले, एवढ्या जोराने का दार वाजवत आहे? तो आतून तिला विचारतो. सर, बाथरूममध्ये आपण का जातो? अंघोळ करायला. आतून तो बोलतो. मग मला पण अंघोळ करायची आहे. तुमचे झाले असेल तर बाहेर येता का प्लीज? मी आताच अंघोळीला आलोय. मला वेळ लागेल. तोपर्यंत तू वेट करू शकतेस. आणि वेट करायचा नसेल तर आपण दोघं सोबतच फ्रेश होऊ. अर्जुन तन्वीची मस्करी करत म्हणतो. त्याचे बोलणे ऐकून तन्वीचे डोळे मोठे होतात. ती काहीच बोलत नाही. सरांना काय सकाळी सकाळी मस्करी करायला मीच मिळाले का? ती हातपाय आपटत बेडजवळ आली आणि अर्जुनच्या नावाने ती बडबड करत होती. तोच अर्जुन त्याचा आवरून बाहेर आला. तिच्याकडे पाहत, मॅडम, वेळेवर जर सगळी कामं करायची असतात तर वेळ पाळायची पण असते. तो तिला समजावत असतो, पण मॅडम ऐकून न ऐकल्यासारखं करतात आणि कपडे घेऊन आत निघून जातात. काय मुलगी आहे ही, कुणीतरी तिच्याशी बोलतंय, काहीतरी सांगतंय, त्याचं तिला काहीही नाही. अर्जुन, तू ना तिच्याशी बोलण्यात तुझा अजिबात वेळ वाया नको घालवत जाऊस. तुझं आवर. आणि तो त्याचा आवरायला लागतो. तोच तन्वी तिचा आवरून बाहेर येते. आज पण लुंगीसारखी साडी गुंडाळून ती बाहेर येते. अर्जुन तिच्याकडे पाहतो आणि त्याच्या कपाळावर आठ्या पडतात. तन्वी किल्लर स्माईल करत, असे पाहण्यापेक्षा मला मदत केली तर खूप चांगले होईल. नो तन्वी, मी आज तुझी कुठलीच मदत करणार नाहीये. अर्जुन वैतागत म्हणाला. असे रोज रोज मी तुला मदत करत राहिलो तर तुझे तुला कधी जमणार? तू स्वतः प्रयत्न कर आज. उद्या तुला जमणार नाही पण परवा नक्कीच जमेल. परफेक्ट नाही पण थोडंफार तरी. तुला आज मी मदत करणार नाही. एवढं बोलून तो बाहेर निघून गेला. हे तर गेले, आता माझे मलाच करावे लागेल. त्यात मी उशिरा उठले, किती घाईघाई होते मला. ती साडी नेसायचा प्रयत्न करते पण तिला जमत नाही. चार ते पाच वेळा करूनही तिला जमत नाही. आता ती पण वैतागली होती. आधी जशी तिने लुंगी गुंडाळतात तशीच साडी गुंडाळली आणि तिचं आवरून ती खाली आली. साडी अशी गुंडाळल्यामुळे तिला धड चालता पण येत नव्हते. अर्जुनचे लक्ष तिच्याकडे जाते आणि त्याला हसूच येते. अर्जुन तर मुद्दाम जोराने हसत असतो. मेघनाताई त्याला शांत राहा म्हणून सांगत असतात, पण अर्जुन मुद्दाम जोराने हसत असतो. त्याला हसताना बघून तन्वी मात्र बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहत असते. मेघनाताईंना माहिती होते अर्जुन काही शांत बसणार नाही, म्हणून त्याच तन्वीजवळ जातात आणि तिचा हात पकडून त्यांच्या रूममध्ये घेऊन जातात. आत येताच त्या तन्वीला समजावत साडी नेसवून दाखवतात. तन्वी पण मन लावून पाहत असते. तन्वी, तू अशी रोज रोज साडी नेसायची गरज नाहीये. तुझ्या घरी जसे कपडे घालायची तसे कपडे घातले तरी चालतील.
तसा तन्वीला खूप आनंद होतो. ती आनंदाने आईंना मिठी मारून thank you म्हणते. आई आणि तन्वी बाहेर येतात आणि सगळे मिळून नाश्ता करतात. अर्जुन मात्र गालातल्या गालात अजून पण तन्वीला हसत होता. तन्वीचे लक्ष होतेच त्याच्याकडे. ती रागाने त्याच्याकडे पाहत असते. पण त्याचा अर्जुनला काहीही फरक पडत नव्हता. तन्वी नाश्ता करत असताना त्याला जीभ दाखवते. तिचे वागणे बघून अर्जुन पण तिला जीभ दाखवतो. त्यानंतर ती कसे कसे तोंड करून त्याला चिडवत होती. अर्जुन पण तिच्यासारखं करण्याचा प्रयत्न करतो पण त्याला जमत नाही. त्या दोघांचे मगासपासून जे काही चालू होते ते घरातील सगळे पाहत होते. काहीही बोलत नव्हते. कारण तन्वीमुळे का होईना अर्जुन असल्या पद्धतीचा वागत तरी होता. नाहीतर नेहमी त्याच्या चेहऱ्यावर रागच असायचा. अर्जुनचा नाश्ता झाला तसा तो त्याच्या आईकडे पाहत, मला कॉलेजमध्ये काम आहे तर मी जाऊन येतो. आणि अर्जुन जाणार तोच त्याच्या आई त्याला थांबवतात. अर्जुन चिडून, आई आता काय आहे तुझे? अरे चिडतोस कशाला, ते तू बाहेर जातोय ना? हो जातोय, मग त्याचे काय? अरे ते तन्वीला मांडव परतणीसाठी तिच्या आईच्या घरी जायचे आहे, तर तू बाहेर जातोस तर तिला सोड असे सांगत होते मी तुला. अर्जुन चिडून, आई मला खरंच घाई आहे गं, तिला सांग ना ती जाईल दुसऱ्या गाडीत. तोच अर्जुनचे पप्पा आवाज चढवून, तू जातोय ना बाहेर मग तिला सोड, का उगाच दुसऱ्या गाडीत पाठवतो? आणि आता एक गोष्ट लक्षात असू द्या, आता तुम्ही एकटे नाहीये, तुमच्यावर तन्वीची जबाबदारी आहे. तिला काय हवं नको नवरा या नात्याने तुम्ही तिच्याकडे लक्ष द्यायचे आहे. पप्पांचे बोलणे ऐकून अर्जुन मनातच चरफडत असतो. त्याला माहिती होते पप्पासमोर बोलून काहीही उपयोग होणार नाहीये म्हणून तो नाईलाजाने तिला घेऊन जायला तयार होतो. तन्वी मॅडम तर खूप हॅपी होत्या, कारण पप्पांच्या घरी जे जायला मिळणार होते. अर्जुन तन्वीकडे रागाने पाहत, खाऊन झाले असेल तर निघायचे का? तसे तन्वी गोंधळून, हो हो. आणि ती आई पप्पा यांच्याशी बोलून अर्जुनसोबत जायला निघते. अर्जुन पाय आपटत कारमध्ये जाऊन बसला. तन्वी मात्र हसत कारजवळ आली. त्याच्या शेजारच्या सीटवर बसली. तसा तिच्या डोक्यात विचार आला की मागच्या सीटवर बसायचे, पण सर तर आधीच एवढे चिडले होते, तिला अजून जास्त चिडवायचे नव्हते, म्हणून ती शांतपणे पुढच्या सीटवर बसते. अर्जुन समोर पाहत सीट बेल्ट लाव म्हणून सांगतो. ती पण मुकाट्याने सीट बेल्ट लावते. अर्जुन गाडी स्टार्ट करतो आणि ते जायला निघतात. तन्वीला आता मात्र जाम कंटाळा आला होता. कारण शांत बसेल ती तन्वी कुठली ना, तिचं सारखं आपले इकडे तिकडे पाहणे सुरू होते. अधूनमधून ती अर्जुनकडे पण पाहायची, पण त्याचा तो निर्विकार चेहरा बघून तिलाच टेन्शन यायचे, म्हणून ती खिडकीतून बाहेर पाहते. पण पाहून पाहून पण ती किती बाहेर पाहणार, म्हणून ती एफ एम ऑन करते. पण अर्जुनला ड्रायव्हिंग करत असताना शांतता लागते, त्यामुळे तो रागाने तन्वीकडे पाहतो आणि एफ एम बंद करतो. त्याने बंद करताच ती पुन्हा चालू करते. बराच वेळ त्या दोघांचे तसेच चालू असते. शेवटी अर्जुन वैतागून त्याचा नाद सोडतो आणि त्याचे लक्ष ड्रायव्हिंगकडे केंद्रित करतो. गाडी चालवत असताना तो तन्वीचा विचार करतो.
खरंच माझे आणि हिचे कधी जमणार आहे काय माहिती. आमचे जमतच नाहीये तर पुढे जाऊन या बंधनात अडकण्यापेक्षा लवकरात लवकर वेगळे झालेले बरे. त्यासाठीच तर मी एका व्यक्तीकडे जातोय, म्हणजे त्यांना भेटून मला निर्णय तरी घेता येईल. तो त्याच्या विचारात असतो तर तन्वी शांतपणे सीटला मागे डोकं टेकवून गाणी ऐकत असते. तिचा काही आवाज ऐकू येत नाहीये हे बघून अर्जुन तिरपी नजर करून तिच्याकडे पाहत असतो. पण तन्वी मात्र शांतपणे गाणे ऐकत होती. ती शांत आहे म्हणून अर्जुन पण काहीच बोलत नाही. अर्जुन तन्वीला तिच्या घराचा रस्ता माहिती नव्हता म्हणून अर्जुन तिला रस्ता विचारत होता. ती पण शांतपणे तिच्या घराचा रस्ता सांगत होती. काही वेळात ते तन्वीच्या घरासमोर येऊन थांबले. घरी पोहोचताच तन्वी खूप हॅपी होते. सर चला आत जाऊया. आणि तो उतरायच्या आधीच ती खाली उतरते आणि आत जायला निघते. अर्जुन मात्र गोंधळून तिच्याकडे पाहत असतो. ती बाहेरूनच आई पप्पा आवाज देत आत येणार तोच तन्वीच्या आई तिला दरवाजाच्या बाहेर थांबायला सांगतात. तशी तन्वी गोंधळून, आई काय हे, मी एवढ्या आनंदाने आत येत होते आणि तू मला आत पण येऊ देत नाहीये. अगं थांब थांब, बरं एकटी आली आहेस की जावई बापू पण आले आहे सोबत? हो हो आले आहेत ते पण. तोच अर्जुन तिच्याजवळ येऊन उभा राहतो. तन्वी आणि अर्जुन इकडे येताय म्हणून तन्वीच्या आईने आधीच सगळी तयारी करून ठेवली होती. ते दोघं दरवाजात उभे असतात. तोच तन्वीची आई पूजेचं ताट घेऊन येतात. तन्वीला असे साडीत बघून तिच्या आईला खूपच आनंद होतो. त्या तन्वीचे आणि अर्जुनची पूजा करतात. ते दोघं पण आईंना वाकून नमस्कार करतात. चला आत या. आणि ते दोघं आत येतात. आत येताच तन्वी पळतच तिच्या पप्पांजवळ जाते आणि त्यांना मिठी मारते. त्यांचे पाखरू घरी आले होते. त्यांच्या पाखराला अशी मिठी मारून त्यांना खूप छान वाटत होते. नेहमी त्यांच्याजवळ राहणारी अशी अचानक लग्न होऊन सासरी गेल्यामुळे त्यांना पण खूप आठवण यायची. पण आठवण हीच त्यांच्यासाठी आधार होता. तोच आजी आजोबा पण तिच्या आवाजाने बाहेर येतात. काय गं तन्वी, आलीस का? तशी तन्वी तिच्या आजींजवळ जाते आणि तिच्या गालावर किस करत तिला मिठी मारते. आजी कशी आहेस तू आणि कधी आलीस? आजी तिच्या डोक्यावरून हात फिरवत, मी मस्त, मला झाले चार दिवस येऊन. तोच आजोबा पण तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा कशी आहेस? आजोबा मी मस्त, तुम्ही कसे आहात? मी पण मस्त. ती तिच्या आजी आजोबा आणि पप्पांशी बोलण्यात गुंग असते. तन्वीला असे साडीत बघून सगळेच तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होते. तन्वी साडीत तू खूप सुंदर दिसते. तशी तन्वी हसते. आजी मला पण कुठे येते साडी नेसता, ते तर आईंनी मदत केली मला साडी नेसवायला. तोच तन्वीच्या आई म्हणतात, तुम्ही सगळे तन्वीसोबतच बोलणार आहात का? तिच्यासोबत जावई बापू पण आले आहेत. तसे सगळे अर्जुनकडे पाहत. सॉरी सॉरी, तन्वीशी बोलायच्या गडबडीत तुमच्याकडे लक्षच गेले नाही बघा. त्यावर अर्जुन फक्त स्माईल करतो, काहीच बोलत नाही. बाकी सगळे पण अर्जुनसोबत मोजकेच बोलत होते. म्हणजे अर्जुनसोबत काय बोलावे त्यांना कळत नाही. तन्वीच्या आई त्यांच्या सगळ्यांसाठी चहा घेऊन येतात. ते सगळे मिळून चहा पितात. अर्जुनला काम असल्यामुळे तो सगळ्यांचा निरोप घेतो. तो बाहेर जाणार तर आजी तन्वीला त्यांच्यासोबत बाहेर जा म्हणून सांगतात.
तन्वी पण त्याच्यामागे बाहेर जाते. तो तन्वीकडे पाहत, मी येतो तुला घ्यायला संध्याकाळी आणि तो कारमध्ये बसतो. तन्वी त्याच्याकडे पाहत होती. त्याने कार स्टार्ट केली. एकदा तिच्याकडे पाहिले तर तन्वीने स्माईल करत त्याला बाय केले. पण अर्जुनने त्यावर काहीही रिॲक्शन दिली नाही आणि तो निघून जातो. त्याची गाडी जाताच तन्वी जीभ दाखवून खडूस म्हणते आणि आत निघून जाते. अर्जुन ज्या व्यक्तीला भेटायला जाणार होता ती व्यक्ती ॲडव्होकेट होती. त्याने फोन करून आधीच अपॉइंटमेंट घेतल्यामुळे त्याला जास्त वेळ वेट करावा लागणार नव्हता. अर्जुनने त्याच्या आणि तन्वीबद्दल सगळं काही सांगितले. त्यांचे लग्न कोणत्या परिस्थितीत झाले हे सुद्धा सांगितले. वकील पण सगळं काही ऐकून घेतात आणि अर्जुनला आधी सल्ला देतात, नवरा बायकोमध्ये असले वाद होतच असतात. पण आपण दोघांनी एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ दिला तर आपल्या नात्यातील प्रश्न सुटतात आणि हे नाते तुटायच्या ऐवजी घट्ट होते. मला वाटतं तुम्ही पण एवढ्या टोकाचा निर्णय घेऊ नका. आधी काही महिने एकमेकांसोबत घालवा, नक्कीच तुमच्या नात्यात बदल झालेला तुम्हाला जाणवेल. बाकी तुमची चॉईस. म्हणजे एवढं सगळं करून सुद्धा तुम्हाला वेगळे व्हायचे असेल तो तुमचा निर्णय आहे. सर, मला तुमचे म्हणणे पटत आहे, पण ती माझ्यापेक्षा खूप लहान आहे. ती आता एक स्टुडंट आहे. तिच्यात बालिशपणा, मस्तीखोरपणा भरला आहे. म्हणजे लग्न तर झाले आहे पण नवरा बायकोचे काय नाते असते त्याबद्दल ती अजून अल्लड आहे. म्हणजे कधी कधी खूप समजूतदार वागत असते तर कधी कधी खूप अल्लडपणा ती करत असते. आणि खरं तर यात तन्वीची अजिबात चूक नाहीये, पण उगाच तिला लग्नासाठी फोर्स केला म्हणून ती यात अडकली. आणि माझे तर आधीच दुसऱ्या कोणावर तरी प्रेम आहे. तिच्याशिवाय मी तन्वीचा विचार अजिबात करू शकत नाही. हो, मान्य आहे तुमचे प्रेम दुसऱ्या कुणावर तरी आहे, पण आता लग्न झाले आहे तर तुम्ही तन्वी यांचा बायको म्हणून एकदा विचार करायला काय हरकत आहे ना? आणि तुमचे प्रेम आधी होते तर भूतकाळ म्हणून त्याला विसरून जा, असा मी तुम्हाला सल्ला देतो. म्हणजे एकमेकांसोबत वेळ घालवण्याने कदाचित एकमेकांच्या प्रेमात तुम्ही पडलात तर? म्हणजे माणूस जोपर्यंत आपल्याजवळ असतो तोपर्यंत आपल्याला त्याची किंमत नसते, पण एकदा का ती व्यक्ती आपल्यापासून लांब गेली की त्या व्यक्तीची किंमत आपल्याला कळते. तसंच जर तुमच्या आणि तन्वीच्या बाबतीत झाले तर? म्हणजे तन्वी जोपर्यंत तुमच्याजवळ आहे तोपर्यंत ती तुम्हाला नको आहे, पण ती तुम्हाला सोडून गेली आणि तिच्याबद्दल जर तुम्हाला आकर्षण झाले तर? वकिलांचे बोलणे ऐकून अर्जुन विचारात पडतो. तुम्ही जे काही मला समजावून सांगितले ते मला कळतंय, पण तिच्या काही गोष्टी मला नाही आवडत. जसे की तिचे मुलांसारखे हुंदडणे. म्हणजे ती मुलांमध्येच राहते, मुलगी असून मुलांसारखे कपडे ती घालते. तसं घरातील मोठ्या माणसांचं ऐकते. आता आमच्या घरात तिला येऊन चार दिवस झालेत, तरी तिच्या बोलण्यावरून ती माझ्या आई पप्पा आऊदादांची लाडाची झाली. तशी ती वाईट नाहीये, तिच्यासोबत मला राहायला काहीही प्रॉब्लेम नाहीये, पण मी लावण्याला नाही विसरू शकत. खूप प्रेम आहे सर माझे लावण्यावर. आमच्या दोघांच्या मर्जीनेच तर लग्न होते आमचे, पण अचानक काय झाले काय माहिती आणि लावण्या निघून गेली. पण ती जरी निघून गेली असली तो अजून पण तिला विसरू शकला नाहीये.
तो अजून पण तिच्यावर प्रेम करत होता. अभयंकर तुम्ही शांत व्हा, हे घ्या पाणी प्या. अर्जुन पाणी पितो आणि एक दीर्घ श्वास घेतो. अर्जुन मला असे वाटते की तू आणि तन्वी एकाच लग्नगाठीत अडकला आहात तर त्याचा नक्कीच विचार करावा. म्हणजे तुम्ही दोघांनी एकमेकांसोबत वेळ घालवावा. ती लहान आहे असे तुमचे म्हणणे आहे. तर तिच्याकडे लहानांसारखे बघा. कदाचित ती तुम्हाला तशीच आवडायला लागली तर? म्हणजे तिचा अल्लडपणा, तिचा मस्तीखोरपणा तुम्हाला आवडायला लागला तर? आणि मान्य आहे तुम्हाला वेगळे व्हायचे आहे, पण त्याला बरीच मोठी प्रोसेस आहे. तुम्ही असे सांगितले वेगळे व्हायचे तर ते असे लवकर नाही होत. हळूहळू त्याची प्रोसेस करावी लागते. म्हणजे पेपर तर तुम्हाला आत्ताच मिळून जातील, पण कोर्टच्या रूलनुसार कमीत कमी सहा महिने तुम्हाला वेट करावा लागेल आणि त्या सहा महिन्यात तुम्हाला सोबतच राहावे लागेल. हं, सर तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे. दोघं बराच वेळ बोलत होते. काही वेळाने अर्जुन तिथून बाहेर पडतो. त्याच्या डोक्यात अजून पण वकील सरांनी जे काही सांगितले तेच सुरू होते. तो कारमध्ये तर येऊन बसतो. पण डोक्यात हेच सगळे विचार फिरत असल्यामुळे तो सीटला डोकं टेकवतो आणि डोळे मिटून घेतो. डोळे मिटताच त्याला तन्वीचा हसरा चेहरा दिसतो. तो पटकन त्याचे डोळे उघडतो आणि मनातच बोलतो, यार मला सारखा सारखा तन्वीचा चेहरा का दिसतोय? माझे प्रेम लावण्यावर आहे, मग तिचा चेहरा का दिसत आहे मला? वकील सर म्हटले तसले आकर्षण तर होत नसेल ना मला? त्याच्या मनात विचार येतो. नाही नाही मी तन्वीचा विचार करणे शक्य नाही. तो त्याचे विचार झटकतो आणि एक दीर्घ श्वास घेतो आणि पुन्हा डोळे मिटून मागे टेकवतो. पण आता पण तसेच होते. पण आता अर्जुन डोळे उघडतच नाही. तो तसाच बसून राहतो. तिची आठवण येताच त्याच्या लक्षात येते त्याला पुन्हा त्याच्या घरी जायचे आहे. अर्जुन विचार करत, चला अर्जुन अभयंकर, मुलासारख्या राहणाऱ्या बायकोला घ्यायला जायचे आहे. सगळ्यांना जाताना काहीतरी वस्तू घेऊन जातो. सकाळी तर घाईघाईमध्येच त्यांना काहीच घेऊन येता आले नाही, पण आता वेळ आहे तर वस्तू घेऊन जातो. चला अभयंकर, आता लग्न झाले आहे तर हे सगळं तर करावेच लागेल. तो गाडी स्टार्ट करतो आणि मॉलच्या दिशेने घेतो. बघूया पुढील भागात अर्जुन तन्वीच्या घरच्यांसाठी काय काय वस्तू घेऊन जातो आणि तन्वी अर्जुनशी अशीच नोकझोक बघूया पुढे. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.